महिला सक्षमीकरण अभियान अंतर्गत कार्यक्रमाच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होताच लाभार्थी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधून त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली आहे. यावेळी प्रथम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लहान मुलीचे कन्यापूजन करून या कार्यक्रमास सुरुवात केली आहे. या प्रसंगी व्यासपीठावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, उदय सामंत, पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, आमदार सरोज आहेर, भाजप शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, महानगर प्रमुख अजय बोरस्ते, RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे उपस्थित होते. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
सुंदर आणि LED स्क्रीनवर पण बघा, आपल्या सगळ्यांचे स्टार कसे चमकले. आपल्या या राज्य शासनाच्या शासकीय योजना आणि मुख्यमंत्री महोदय आपले भाऊसाहेब.
शॉट घ्यायचा आहे.
मला आणखी सांगायचं की काही लोकांनी आहे काही सरकारने विरोधी पक्षांनी आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला महिलांना सुरक्षा हवी. होय तर काय, महिलांना सुरक्षा देणार.
या संस्था चालवणाऱ्या आहेत तोपर्यंत अशा प्रकारच्या विकृत प्रवृत्ती या समाजामध्ये तयार होत राहतील, पण त्या विकृत प्रवृत्तींना टेकण्याचं काम देखील आम्ही सातत्याने करत राहू. मात्र हा प्रश्न सोडवत असताना हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा प्रकारच्या प्रश्न करतो त्यावेळी आपल्याला आठवण होते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाईंनी या ठिकाणी घाटांचं निर्माण केलं, या ठिकाणी मंदिरांचा जीर्णोद्धार केला. राज्य तयार झालं नसतं तिथपासनं तर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पाठिंब्याने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी ज्या प्रकारे आणि खऱ्या अर्थानं आपल्या समाजामध्ये मोठा इतिहास.